निवेदन दिले काल यवतमाळ ये येथे घटना घडली त्या संदर्भात आपण दोन दिवसापूर्वी <coughs> यवतमाळ या ठिकाणी क्रांतीपुरे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यावर कुणीतरी समाजकंटकाने शाईफेक करून महापुरुषाची विटंबना केलेली आहे त्या प्रकरणात ज्याने कोणी हे दुष्कृत्य केलं त्याला पोलिसांनी तात्काळ अटक करावी त्याच्यावर कायदेशीरित्या कारवाई करावी यामुळं आज त्याचा निषेध नोंद नोंदवण्यासाठी मुन, माननीय तहसीलदार साहेब गेवरे आणि पोलीस निरीक्षक साहेब गेवरे यांना देवरायकरांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे वास्तविक पाहता या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन निषेध नोंदवण्यासाठी शेकडो फुलेप्रेमी नागरिक देवरा या ठिकाणी जमा झाले होते परंतु पोलिसांनी आचारसंहितेचं कारण सांगितल्यामुळं आम्ही चौघा जाऊन तहसीलदार साहेब यांना आणि पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे या घटनेतील आरोपीवर कडक कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे